कर्जत तालुक्यातील गुरुचरण जमिनी, देवस्थानाच्या जमिनी यात मोठा काळा बाजार आहे. तर उपविभागीय अधिकारी कार्यालयात जमिनीचे दावे चालतात. मात्र यात गोरगरीब शेतकऱ्यांवर अन्यायकारक निर्णय देण्यात येत असल्याचा आरोप भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी केला आहे. याबाबत त्यांनी तक्रारी केल्या, मात्र त्यावर निर्णय न झाल्याने आता थेट धरणे आंदोलन करत ठाकरे हे कर्जत शहराच्या लोकमान्य टिळक चौकात आंदोलनाला बसले आहेत. दरम्यान याबाबत आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये लढाई लढणार असल्याचे देखील ठाकरे यांनी सांगितले आहे.
कर्जत मतदारसंघातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होतोय आणि ती लोक आमच्याकडे येत आहेत, त्यांच्या समस्या सांगतायत. वारंवार सांगून सुद्धा प्रांतांमध्ये काय बदल होत नाही, म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागलेला आहे.
त्या अगोदर देखील काही तक्रारी केल्या होत्या का आणि काय त्याचं फलित निघालं?
आधी देखील त्यांना आपण पत्राद्वारे तक्रारी केल्या होत्या. महसूल मंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलं होतं, मलाही तिथं बोलवलं होतं. सात आठ महिन्यापूर्वी त्यांना संमत दिली होती, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फरक आतापर्यंत झालेला दिसत नाही.
हे आंदोलन आपण कधीपर्यंत करणार आहात किंवा काय याची याच्या पुढची भूमिका असेल?
आपण हे बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आपण आंदोलन सुरू ठेवणार.
कर्जत तालुक्यातील जमीन प्रकरणामध्ये मोठा काळाबाजार करण्यात आला आहे. त्यामुळे हे प्रकरण आपण सर्वोच्च न्यायालयात दाखल करणार असून तिथे न्यायासाठी दाद मागणार असल्याचे भाजपचे ऋषिकेश जोशी यांनी सांगितले. तेव्हा या प्रकरणाकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.